पुण्याची कीर्ती खूप ऐकली होती. तुम्ही खूप भाग्यवान आहात की या शहरामध्ये इतक्या चांगल्या संस्थेमध्ये तुम्ही शिकत आहात. म्हणजे तुमच्या आईवडिलांच्या बद्दल तुम्ही कृतज्ञ असलं पाहिजे. त्यांचे उपकार आहेत, त्यांचे आशीर्वाद आहेत, तुम्हाला या संस्थेमध्ये पुणे शहरामध्ये शिकायला पाठवलं. श्री गणराय चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती आहे. त्यातल्याच काही कला आणि ज्ञानशाखा या स्पर्धेसाठी निवडलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचा, स्वामी विवेकानंदांचं चरित्र वाचा आणि मग ते जे म्हणालेत की मला असा युवक हवाय की जो देशासाठी काम करेल, जो समाजासाठी काम करेल. शिक्षण क्षेत्रामध्ये जाधवर सरांबरोबर मला काम करायला मिळालं. माझ्या परिचयामध्ये तो उल्लेख आलेला आहे. आणि ते विद्यापीठामध्ये डीन होते. माझ्याकडे महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचं अध्यक्ष अशी जबाबदारी होती. त्यामुळे अनेक वेळा त्यांचं बोलणं ऐकणं, त्यांची विचार करण्याची पद्धत, काम करण्याचा उत्साह आणि अविश्रांत परिश्रम करणं हे अगदी मी जवळून अनुभवलं. आणि या जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्समधले सगळे विद्यार्थी हे अतिशय भाग्यवान आहेत की ज्यांना अशा संस्थेमध्ये काम करायला मिळतंय, अशा संस्थेमध्ये शिकायला मिळतंय आणि शिक्षकांना पण अशा संस्थेमध्ये शिकवायला मिळतंय की ज्याचं नेतृत्व हे स्वकर्तृत्वानं तेजानं झळकणाऱ्या व्यक्तीकडे आहे. आम्ही एकाच ग्रामीण परिसरामधून येतो. हे माझं गाव आणि त्यांच्या गावाचे हद्द एकच आहे, त्याच्यामध्ये एक तलाव आहे छोटासा. काहीच नव्हतं त्यांचं आणि लहानपण, माझं आणि लहान माझं लहानपण अगदी सारखं गेलेलं आहे. ग्रामीण भागातून जे विद्यार्थी आलेत ते समजू शकतात. मी पण ग्रामीण भागातून आलो, मराठवाड्यातून आलो. आत्ताचा जो धाराशिव जिल्हा आहे त्यातला भूम परांडा, त्या भागातून आम्ही आलो. मी माझा व्यवसाय, शिक्षण क्षेत्र आणि संघाचं काम करत करत आज एका खूप मोठ्या सामाजिक सांस्कृतिक संघटनेचं एक मी प्रतिनिधित्व करतो पुणे शहरामध्ये. जाधवर सरांनी एक शैक्षणिक चमत्कार घडवला. आमचं लक्ष पुण्यामधल्या शहरांमधल्या शैक्षणिक संस्थांकडे असतं. ही संस्था एवढी मोठी आहे, ती संस्था एवढी मोठी आहे, परंतु या नरे भागामध्ये अशा प्रकारची एक संस्था दहा वर्षामध्ये उभी राहिली, ज्याच्यामध्ये सध्या स्वतः सरांनी, त्यांच्या परिवाराने आणि नंतर त्यांच्या चिरंजीवानी खूप मोठी भर घातली आहे. दहा वर्षामध्ये एका शाळा कॉलेजच्या ऐंशी संस्था होणं आणि एक हजार एकरावर विद्यापीठ स्थापन होण्याचं स्वप्न पाहणं तर हा एक शैक्षणिक चमत्कारच आहे. आणि म्हणून हा शैक्षणिक चमत्कार हा कुठून वरून कोणी घडून आणलेला नाहीये. ईश्वराचं अधिष्ठान आहे, ते खूप भाविक आहेत, आस्तिक आहेत, संतांची त्यांच्यावर अपार त्यांची श्रद्धा आहे आणि संतांचे आशीर्वाद त्यांना आहेत. पण हे एका मानवी प्रयत्नातून, परिश्रमातून घडलेली गोष्ट असल्यामुळे लवकरच या संस्थेचे शंभर शाखा होतील आणि एक महाराष्ट्रातलं अग्रगण्य विद्यापीठ होईल अशा प्रकारचा मी विश्वास व्यक्त करतो आणि शुभेच्छाही देतो. मला माझ्या पत्नीनी आणि मुलांनी आज एक सूचना केली निघत असताना. ते म्हणाले की तुम्ही खूप कार्यक्रमांना जाता, पण आज लक्षात आहे ना कुठे जाताय, तेवढे कॉलेजमध्ये जाताय आणि कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी समोर बोलायचंय. ते जर चांगलं व्हायचं असेल तर तुम्हाला दोन पथ्य पाळली पाहिजेत. एक म्हणजे त्यांना तुम्ही सूचना काही करू नका, कारण त्यांना सगळं माहिती असतं, बरोबर आहे ना? कारण तुम्ही इतकं वाचता, इतकं सोशल मीडियावर पाहता, एकमेकांशी बोलता आणि तुम्हाला नवीन नवीन ज्ञान विज्ञानाच्या शाखा, आपण आता सगळ्या शाखा पाहिल्या, याचं सगळ्यांचं तुम्हाला ज्ञान आहे. तर त्या बाबतीमध्ये तुम्ही हे करा ते करा ह्या सूचना देऊ नका. हे एक हे एक पथ्य पाळायचं. आणि दुसरं पथ्य सांगितलं की तुम्ही कमी वेळ बोला, त्यामुळे तुम्हाला बक्षिसं घ्यायची आहेत आणि ती बक्षीस घेताना इतर विद्यार्थ्यांना ती बघायची आहेत. त्यामुळे मी सूचना करत नाही, मी माझा एक अनुभव सांगतो की एखाद्या स्पर्धेमध्ये भाग का घ्यायचा असतो. ज्यांनी भाग घेतला महाराष्ट्रातल्या अनेक महाविद्यालयातून, ग्रामीण शहरी महाविद्यालयातून, सृजन संस्था, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स या तिघांनी मिळून जी स्पर्धा राज्यस्तरीय राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित केली, त्यामध्ये ज्यांनी भाग घेतला, ज्यांना बक्षिसं मिळाली त्याचा तर आनंदच आहे, ते अभिनंदनीयच आहे, कारण त्याच्यासाठी परिश्रम करावे लागतात, तयारी करावी लागते. परंतु स्पर्धेमध्ये भाग घेणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यातून आपल्याला आपल्या पुढे कशी तयारी करतात, ज्यांना बक्षीस मिळालं ते काय करतात, ते किती परिश्रम करतात, किती वाचतात, किती एखादा छंद जोपासतात, ते आपल्याला कळतं. मी अगदी सातवी आठवीमध्ये असताना आमच्या शाळेमध्ये एक पत्र आलं. आमची जिल्हा परिषदेची शाळा, बीड सोलापूर रस्त्यावर चौसाळा नावाचं गाव आहे, तिथली जिल्हा परिषदेची शाळा. त्या शाळेमध्ये परिपत्रक आलं महाराष्ट्र राष्ट्रभाषा पुणे या संस्थेचं. आणि मग मुख्याध्यापक खूप चांगले होते, हिंदीच्या शिक्षकांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं आणि मुख्याध्यापकांनी शाळेची जी प्रार्थना असते सकाळची, त्यावेळी मुख्याध्यापकांनी ते वाचून दाखवलं की आपल्या शाळेला असं पत्र आलंय आणि पुणे शहरामध्ये जाऊन महाराष्ट्र राष्ट्रभाषेच्या सभागृहामध्ये सगळ्या महाराष्ट्रातून शालेय विद्यार्थी जे येतील त्यांच्यासमोर हिंदीतून भाषण करायचंय, वक्तृत्व स्पर्धा.
कोणाची तयारी आहे? पुणे शहरात यायचं कधीच पुणे पाहिलेलं नाही. ग्रामीण भागामध्ये शेती, शेतकरी सगळी अठरा पगड आमची मित्र मंडळी, शेतात जायचं, तिथे हुरडा खायचा, तिथे दारे धरायचे, मिरच्यांना पाणी द्यायचं, शाळेत यायचं, शिकायचं, एवढंच माहिती होतं आम्हाला. पण आम्ही दोघांनी हात वर केला. मी आठवीत असेल आणि नववीतला एक विद्यार्थी, आम्ही दोघांनी हात वर केला की आम्हाला पुण्याला जायचं. कारण वक्तृत्व स्पर्धा वगैरे ठीक आहे, पण पुणे शहरात जायला मिळतंय, कारण पुण्याची कीर्ती खूप ऐकली होती. तुम्ही खूप भाग्यवान आहात की या शहरामध्ये इतक्या चांगल्या संस्थेमध्ये तुम्ही शिकत आहात. म्हणजे तुमच्या आई वडिलांच्या बद्दल तुम्ही कृतज्ञ असलं पाहिजे. त्यांचे उपकार आहेत, त्यांचे आशीर्वाद आहेत, तुम्हाला या संस्थेमध्ये पुणे शहरामध्ये शिकायला पाठवलं. आमची तयारी झाली आणि बीडहून मांजरसुंबा नावाचं एक गाव आहे, तिथे परळीहून पुण्याला येणारी बस असते. आम्ही संध्याकाळी सात वाजता आईने दिलेली शिदोरी, पोळी भाकरी असं काहीतरी दिलं असेल, आम्ही ते घेतलं, बसमध्ये आम्हाला बसवलं. सगळे शिक्षक आम्हाला तिथे निरोप द्यायला आले होते की पुणे शहरामध्ये जातो, जसं आज परदेशी जाताना करतो आपण. त्या बसनी मांजरसुंब्याला उतरलो, रात्रीच्या बसमध्ये बसलो, पहाटे पुण्याला उतरलो आम्ही. पुण्याला उतरल्यानंतर शिवाजीनगर, इतक्या रिक्षा, इतक्या बसेस, इतकी गर्दी, इतक्या धावपळीत जाणारी माणसं. मग त्या बसनी आम्ही मंडईला उतरलो. माझ्या मित्राची मावशी तिथे राहत असे. त्या मंडईमध्ये इतक्या भाज्या, इतकी फळं, इतके ते डोक्यावर ग्रामीण भागातून विकण्यासाठी येणारी माणसं, हे सगळं पाहिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता हिंदीतून हिंदी विषयाचं महत्त्व आपल्या देशामध्ये, आपल्या मातृभाषेचं महत्त्व आहे, परंतु एक राष्ट्राला जोडणारी पण भाषा आहे. इंग्रजी आहे, मल्याळम आहे, कन्नडी आहे, तेलुगू आहे, सगळ्या भाषा महत्त्वाच्या आहेत. आणि मग त्यावेळी हिंदी पण सगळ्या भारतातल्या मुलांना यावं म्हणून प्रयत्न व्हायचे. आम्ही आलो, तिथे भाषण केलं. इतकी सुंदर सगळ्या राज्यांमधून आलेली मुलं तयारी करून सांगत होती. शालेय वक्तृत्व स्पर्धा म्हणजे काय असतं की शिक्षक थोडी तयारी करून घेतात, पाठ करायचं, एखादं दुसरं वाक्य आपण बोलायचं. तर मी सहज असं म्हटलं की मैं तो बहुत खेडेगाव से आया हूं, ग्रामीण शब्दही मला माहिती नव्हता, लेकिन मुझे मालूम है कि मुझे बख्शिश नहीं मिलने वाला है, क्योंकि मुझे मेरे पहले जो छात्र जो छात्राएं जिन्होंने भाषण किया वो मुझे बहुत पसंद आया. आणि सगळ्या मुलांनी टाळ्या वाजवल्या. मला उत्तेजनार्थ बक्षीस पहिल्या वाक्यासाठी मिळालं असेल. इतरांचं कौतुक करणं.
आपले जे इथे बंधू भगिनी बक्षीस घेणार आहेत त्यांचं तुम्ही किती टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करतात त्यावर तुम्हाला बक्षीस मिळणार आहे आज. असंच एकदा बीड जिल्ह्याचं ठिकाण होतं, तिथे क्रीडा स्पर्धेसाठी गेलो. अशा या स्पर्धा आमच्याकडे गणपतीचे मेळे होत असत. आज जे डी जे आणि प्रोफेशनल जे सगळं चालतं तसं नव्हतं. शालेय आणि कॉलेजमधले विद्यार्थी गावातले जे होते त्यांनी गायचं, त्यांनी पोवाडा गायचा, त्यांनी भारूड गायचं, त्यांनी गाणं गायचं, त्यांनी सामाजिक अशा प्रकारची गाणी गायची आणि मग आपल्याच मंडळीसमोर आणि मग ते कौतुक करतात, अरे आपली मुलं किती छान कार्यक्रम करतात. गणराय आत्ता आपण जे स्वागत गीत पाहिलं, कॉलेजच्या मुलींनी ते सादर केलं, इतकं संयत आणि इतकं सुसंस्कृत स्वागत गीत एका संस्थेमध्ये होतं, त्याचं मला विशेष कौतुक वाटलं. त्या मुलींचं मी मनापासून अभिनंदन करतो. श्री गणराय चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती आहे. त्यातल्याच काही कला आणि ज्ञानशाखा या स्पर्धेसाठी निवडलेल्या आहेत. आपण आपल्याला एक सांगायचं आहे की म्हणजे सूचना नाही आहे पण विनंती आहे की आपणही जिथे कुठे स्पर्धा असेल, competition, quiz competition, there can be elocution competition, there can be debate competition, there can be singing competition, there can be different art, performing arts, you can dance, you can create sculptures, beautiful sculptures. हे करा तुम्ही. स्पर्धेमध्ये तयारी करून जा, वाचन करा, क्रांतिकारकांचं वाचन करा, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचा, स्वामी विवेकानंदांचं चरित्र वाचा. आणि मग ते जे म्हणालेत की मला असा युवक हवाय की जो देशासाठी काम करेल, जो समाजासाठी काम करेल, जो स्वतः विकसित होईल, त्याच्यामध्ये कलागुण असतील, त्याच्यामध्ये सामाजिक जाणीव असेल, हा समाज माझा आहे. किल्लारीचा जो उल्लेख झाला त्यावेळी अनेक महाविद्यालयाचे विद्यार्थी किल्लारीच्या भूकंपामध्ये एकोणीसशे त्र्याण्णवला जो भूकंप झाला, अनेक महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी तिथं जाऊन सेवा केली. ते स्वामी विवेकानंदांना अपेक्षित असणारं जीवन आहे.